राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. कापूस बाजारामध्ये तेजी येणार. भद्रावती कापूस बाजारभाव, पारशिवनी कापूस बाजारभाव, उमरेड कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रात कोणत्या मार्केटमध्ये किती कापूस बाजार आहे. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे फुलंब्री या ठिकाणी 8200 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. यात आपण बघणार आहोत बघा, येत्या काही दिवसामध्ये CCI अंतर्गत मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कापूस बाजारभाव वाढणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. उमरेड मार्केट असेल, पारशिवनी मार्केट असेल, काटोल मार्केट असेल, भिवापूर मार्केट असेल, समुद्रपूर मार्केट असेल, सावनेर मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल. सरासरी दर जो आहे 70, 80, 82 रुपयापर्यंत आपल्याला कापसाचा बाजारभाव मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये अजून वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर महत्त्वाच्या मार्केटचा सर्वात कमी बाजारभाव आणि सर्वाधिक बाजारभावाची अपडेट आपण आता चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यात पहिलं मार्केट जे आहे समुद्रपूर मार्केट, 1990 क्विंटल अवकाळी 7000 ते 8080 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर मार्केट सरासरी दर 70 ते 80.8 रुपये. समुद्रपूर मार्केटचा आजचा कापूस बाजाराची अपडेट. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाची मार्केट जे आहे सोनपेठ मार्केट, 1980 क्विंटल अवकाळी बाजारभाव जो आहे 7000 ते 8070 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. सोनपेठ मार्केट सरासरी दर 70 ते 80.70 रुपयापर्यंत. हिंगणघाट मार्केट 6497 क्विंटल अवकाळी 7000 ते 8090 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर 70 ते 80.9 रुपये. अकोला 2210 क्विंटल अवकाळी 6000 ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केट सरासरी दर जो आहे 60 रुपये ते 81 रुपयापर्यंतचा. फुलंब्री मार्केट 3250 क्विंटल अवकाळी 7200 ते 8200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. फुलंब्री मार्केट सरासरी दर 72 ते 82 रुपयापर्यंत आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, अमरावती 7600, अकोला 8100 रुपयापर्यंत, सिंधी सेलू 8100, हिंगणघाट 8100 रुपये, पाथर्डी 7200 रुपयापर्यंत आजचा कापूस बाजाराची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावनेरमध्ये 7500, समुद्रपूर 7800 रुपये, पारशिवनी 7500 रुपये, कळमेश्वर 8000 रुपये, घाटंजी 7700 रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये तेजी झालेली आहे. वरोरा 7800, वणी सिंदोला 8100, भिवापूर 7600 ते 7700 रुपये, अकोलामध्ये 8100 रुपयापर्यंत बाजारभाव. लेटेस्ट कापूस बाजारभावाची सर्वात आधी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये आपल्याला अजून तेजी पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.